Hi friends, I am Meenakshi Malkar. Welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण तीन अंकी संख्येचा तीन अंकी संख्येशी असणारा गुणाकार हा ट्रिकने पाहणार आहोत. बघा आता, पण त्याला एक अट आहे की दोन्ही तीन अंकी जे नंबर आहेत की नाही, तर त्याच्या मधली संख्या ही मात्र झिरो पाहिजे. तर एक एक्झाम्पल घेऊन पाहूया आपण. बघ, कोणतंही एक्झाम्पल घेऊया आपण. Three hundred nine multiply five hundred two. बघा, याच्यामध्ये अट काय आहे की दोन्हीकडे मध्ये काय पाहिजे? झिरो पाहिजे. मध्ये जर दोन्ही संख्येचा झिरो असेल तरच ही ट्रिक आपण वापरू शकतो. चला तर मग पाहूया की पाच सेकंदामध्ये तुम्ही एवढा मोठा गुणाकार कसं काय करू शकताय. चला तर मग बघा, आता पहिल्यांदा काय करायचंय, ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. नऊ दोने अठरा. आता काय करायचंय, ह्या दोन्ही संख्यांचा गुणाकार, दोन्ही अंकांचा गुणाकार करायचा आहे. तीना पाची पंधरा आणि ते मध्ये थोडीशी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची, ती कशासाठी ते पाहूया. आता काय करायचं, ह्या दोन संख्यांचा आणि ह्या दोन अंकांचा काय करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचंय. बघा, तीन दुने सहा, पाच नऊ पंचेचाळीस यांची काय करायची, ऍडिशन करायची. सहा आणि पाच अकराशे एक, हातचा आला एक, चार आणि एक पाच, किती आलं एकावन्न. आता ते एकावन्न आपल्याला कुठे ठेवायचं, ह्या रिकाम्या सोडलेल्या जागेमध्ये. आणि हेच आपलं आलं आन्सर. आहे की नाही सोपं? आता बघा, या तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्येची गुणाकार जर करायचा म्हटलं आपल्या नियमाप्रमाणे तर काय करावं लागलं असतं, आधी दोन या पूर्ण संख्येला भाग गुणाकार करावा लागला असता, पुन्हा झिरो न तिन्ही संख्येला गुणावं लागलं असतं, परत पाच न या तिन्ही संख्येला गुणावं लागलं असतं. लांबपर्यंत आपल्या काय झाल्या असत्या, स्टेप्स वाढल्या असत्या आणि वेळ पण खूप लागला असता. त्यामुळं ह्या छोट्याशा ट्रिकनं आपण काय करू शकतो, हे पाचच सेकंदामध्ये हे एवढा मोठा गुणाकार करू शकतो. तर मित्रांनो, जर समजलं नसेल तर आणखीन आपण काही दोन एक्झाम्पल्स बोर्डवर दिलेत ते पाहूयात. बघा, पहिल्यांदा काय करायचं, अगदी करेक्ट, या दोन संख्यांचा काय करायचा, या दोन अंकांचा काय करायचा, गुणाकार करायचा. चार त्रिक बारा. आता पुढे कोण सांगते काय करायचं? ऍब्सोल्युटली राईट, या दोन अंकांचं काय करायचं आपल्याला, मल्टिप्लिकेशन. फाईव्ह नाईन जा फोर्टी फाईव्ह. ओके, आता काय करायचंय, कोण सांगते? ओके, चला काय करायचं, या अंकांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. पाच त्रिक पंधरा आणि नऊ चौक छत्तीस. आता यांचं काय करायचं आपल्याला, ऍडिशन करायचे. पाच आणि सहा अकराशे एक, हातचा आला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, किती आलं उत्तर एकावन्न. आता आलेलं जे उत्तर आहे ते कुठे लिहायचं आपल्याला, ह्या रिकाम्या जागेमध्ये. आणि हेच झालं या गुणाकाराचं उत्तर. आहे की नाही सोपं? चला, आणखीन कुणाला नसेल समजलं तर आणखीन एक एक्झाम्पल पाहूया. आता तुम्ही सांगायचे मला. ओके, बघा आता काय करायचं, फर्स्ट टाइम या दोन नंबरचं काय करायचे? मल्टिप्लिकेशन करायचे. सिक्स सेवन जा फोर्टी टू. आता या करा, या दोन अंकांचं मल्टिप्लिकेशन करायचं. सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह. मध्ये आपल्याला जागा सोडायचे. आता कशासाठी हे तुम्हाला माहिती आहे चांगलंच. ह्या दोन अंक आणि हे दोन अंक यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार करायचा आहे. पाच सख तीस, साती साती एकोणपन्नास. आता ह्याचं काय करायची? ऍडिशन करायची. नऊ अधिक झिरो नऊ, चार आणि तीन सात, किती आलं? एकोणऐंशी आलं. आता ते कुठे लिहायचं आपल्याला? इथं आलं आपलं. या दोन्ही गुण संख्यांचा गुणाकार एवढा आला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी ट्रिक वापरून हे एक्झाम्पल काही बोर्ड दिलेत सोडवण्यासाठी, ते तुम्ही सोडवायचे आणि कमेंट्स बॉक्समध्ये टाकायचे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Education for all या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजेच जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन ट्रिक, नवीन टॉपिक. तोपर्यंत नमस्कार.